सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. देवळाली प्रवरा जिल्हा परिषद शाळेत शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका पार पाडली. तसेच मुख्याध्यापक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रम प्रसंगी केंद्र प्रमुख गायकवाड मॅडम, मुख्याध्यापिका सौ सुनंदा तांबे, शिक्षक वर्ग हसन शेख, अर्जुन तुपे, अंगारखे, शिवाजी जाधव, श्रीमती पेरणे, श्रीमती जाकिया इनामदार, श्रीमती तुपे, श्रीमती श्रीमती पालवे, श्रीमती वनिता तनपुरे, श्रीमती सुप्रिया आंबेडकर यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हसन शेख
यांनी केले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी इब्राहिम देवळाली प्रवरा.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.